बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं. आज आपल्या चॅनलवरती सर्व प्रेमळ भक्तांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आपण एक बाळूमामांचा संदेश आहे तो पाहणार आहे. तर नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल आणि नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 5 मिनिटाची वेळ काढून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये थोडा तरी सकारात्मक ऊर्जा नक्कीच निर्माण होईल. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर जय बाळूमामा. मामा सांगतात की मामांचा संदेश असा आहे की तुम्ही नक्की पूर्ण करा. 5 मिनिटाची वेळ काढा, मामांसाठी द्या आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा ही नक्कीच येणार आहे. ईश्वराची भक्ती करा, नामस्मरण करा, संत साहित्याचे वाचन करा, आध्यात्मिक पुस्तक वाचा, कारण आपला जन्म आध्यात्मिक उन्नतीसाठी झालेला असतो. याची बऱ्याच लोकांना माहिती नसते. बहुतेक लोक हे सोडून सर्व काही, भक्ती सोडून सर्व काही करतात आणि देव गंधर्व दुर्लक्ष करतात. मानव जन्म फुकट घालवता, आपल्याला जन्म मानव देवाने जन्म घातलेला आहे तो आपल्याला फुकट घालवायचा नाही आहे. प्रथम तुमचा सध्याचा दिनक्रम कसा आहे, म्हणजे तुम्ही दिवसभराची वेळ कशी घालवता ते तुम्ही लिहून काढायचं एका वहीवरती. म्हणजे तुम्हाला संध्याकाळचा वेळ, सकाळचा वेळ कसा आहे, त्याचा आपण वेळ कसा खर्च करायचा त्याचा आपण विचार करायचा आहे. एक पडताळणी करून पाहायचे आहे, विश्लेषण करायचं आहे, असे बाळूमामा म्हणतात आणि असा बाळूमामाचा संदेश आहे. आपल्याला पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि आपला संदेश आहे हा बाळूमामा तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नक्कीच पहिल्यांदा तुमच्याकडे व्हिडिओ येईल. त्यांच्यामध्ये किती पण कोणता पण बदल करता येईल, किती वेळ वाचवता येईल किंवा कमी जास्त करता येईल, ॲडजस्टमेंट करता येईल. लक्षपूर्वक ऐका आणि जीवनामध्ये बदल करा. जीवन एकदाच मिळणार आहे, त्याचा आनंद लुटता आला पाहिजे. तुम्ही जे ठरवणार आहेत ना ते पूर्ण करण्याचे प्रयत्न करा. कोणतेही काम आपण उद्यावर ढकलू नका, कारण तर उद्याचे काम तुम्ही आज करा, करायचा निर्णय करा. त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनावर आत्मविश्वास, तुमच्या जीवावर तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही जे काम करत आहेत ना त्याचा वेगसुद्धा दुप्पट होईल. आणि मग आता यांच्यातील कोणता वेळ स्वतःला द्यायचा, ठेवायचा हे स्वतः ठरवायचं आहे. आणि त्याच्यामधून आपल्याला स्वतःसाठी वेळसुद्धा द्यायचा आहे की आपल्याला व्यायाम करायचा आहे. सकाळी जी गोष्ट आपण असतो नेहमीची असते ती व्यायाम करायची आहे. ती व्यायामाची वेळ, उदाहरणार्थ आपल्याला व्यायाम हा सकाळी झाला पाहिजे आणि संध्याकाळी झाला पाहिजे. तो जर दुपारी केला त्याचा आपल्याला काहीही फायदा होणार नाही.
म्हणून योग्य त्यावेळी आपण व्यायाम केला पाहिजे. त्याचं उदाहरण दिलं. स्वतःसाठी वेळ असू द्या. शक्यतो तुम्ही फ्रेश असता तेव्हाच तुम्ही, म्हणजे सकाळी असतो आपण फ्रेश, झोपेत उठल्या उठल्या आपण खूप फ्रेश असतो, तेव्हा आपण हा बघायचा. आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप काही जाणून घेत आहोत, खूप सारे आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमची दिनचर्या कशी बदलू शकता, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा कशी निर्माण करू शकता आणि शेवटी बाळूमामांची साथसुद्धा आहे, अखंड मिळणार आहे तुम्हाला. तुम्ही फक्त नामस्मरण करा आणि देवावर मनापासून विश्वास ठेवा. हा व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये बदल झालेला नक्कीच तुम्हाला नक्कीच जाणवेल. केवळ मनात भाव ठेवा, भक्ती ठेवा, अंधश्रद्धा अजिबात ठेवू नका. अंधश्रद्धेला जागासुद्धा देऊ. जीवनाचा आनंद घ्या आणि भक्तिमय जीवन सुरू करा. थोडक्यात काय, फुरसतसुद्धा तुम्हाला वेळसुद्धा मिळणार नाही. तुम्ही स्वतःवर देऊ शकता हे निश्चितपणे ठरवावे लागेल. तसेच रोज स्वतःला किती वेळ द्यायला हेही निश्चित करा. दिवसभराच्या कामात थकून जायला होतं, त्यामुळे असा वेळ शक्यतो पहाटेच असतो, योग्य होईल. यासाठी संध्याकाळचं वेळापत्रक थोडाफार बदल करून पहाटे लवकर उठवून रात्री लवकर झोपायचे. थोडीशी झोप जरी पूर्ण झाली ना, आपल्याला फ्रेश वाटतं, ताजंतवानं वाटतं. अशी चांगली सवय आपल्याला लागली पाहिजे. अभ्यास करण्यासाठी पहाटे उठणे हे सगळ्यात उत्तम आहे. चांगलं वाचण्यासाठी किंवा चांगलं ऐकण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करणं गरजेचं असतं. जीवन हे एकदाच मिळणार असतं, त्याचा पूर्ण आनंद घ्या. प्रत्येकाला 24 तासच मिळतात. त्या 24 तासामध्ये प्रत्येकजण त्या 24 तासाचा आपण कसा कसा वापर करतो हे ज्याचे त्याच्या मनानं ठरवायचं असतं. हे स्वतः परीक्षण करून स्वतःवर विश्वास ठेवा. नक्कीच तुम्ही बदल करा, तुम्हाला येणाऱ्या काळात हे 100% बदल दिसून येतील. या जगात चमत्कार वगैरे असे काहीच होत नाहीत, नसतात. चमत्कार घडतात पण ते एका रात्रीत किंवा एका क्षणात दिवसात होत नसतात. त्याला खूप कष्ट, प्रामाणिकपणा तुमच्यामध्ये असायला पाहिजे. जीवनात चमत्कार बघायला मिळतात म्हणून लक्षात ठेवा, देवावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास हाच तर खरा चमत्कार असतो. बाळूमामा, तुम्हाला जर हे नवीन नवीन बाळूमामांचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या ह्या चॅनलवरती नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा आपल्या मित्रपरिवारामध्ये. आणि तुम्ही जर नवीन आला असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन माहिती मिळण्यासाठी सबस्क्राईब केलं तर पटकन तुमच्या चॅनलवरती म्हणजे सॉरी तुमच्या ह्याच्यावरती मोबाईलवरती येईल, तर तुम्हाला पटकन पहिल्यांदा बघायला किंवा ऐकायला भेटेल. बाळूमामा म्हणतात, संघर्ष नेहमी दुसऱ्या माणसाबरोबर असतो, पण असं काही नाही.
काही निर्णय घेण्याची वेळ स्वतःवर आली की स्वतःशी संघर्ष सुरू होतो. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमी जड असतं. ते हलकं करण्याचं म्हटलं तरी झेलणारा तितका स्ट्रॉंग असावा लागतो. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, प्रत्येक झाडाने फळ दिले पाहिजे असं काही नसतं. काही झाडे सावलीसाठी आपण लावलेले असतात, त्याच्याकडून आपण सावलीचीच अपेक्षा करतो. तशीच तुमची झालेली चूक दाखवून देतो तो खरा शिक्षक असतो. आजकाल सगळं उलटंच घडतंय. म्हणून कोणतीही गोष्ट फुकट मिळाली की माणसाला त्याची किंमत वाटत नाही, पूर्ण किंमत देत नाही तो. भरल्या बाजारात मी सुद्धा रिकाम्या हाताने येतो. पूर्वी पैसा नव्हता आणि आता पैसा असूनही कोणत्याही गोष्टीची इच्छा होत नाही. आपल्या अडचणीवर मात करण्याची ताकद फक्त आपल्याला असली पाहिजे. केवळ सल्ले तर सगळं जग देत असतं. कोणी काही म्हटलं तरी उगाच आपल्या जीवाला लावून घ्यायचं नसतं. आपला वेळ वाया जातो. खेळ कोणताही असो, जिंकण्यासाठी खेळता आला पाहिजे. जीवनात लोक काय म्हणतील याची पर्वा करायची नाही, म्हणजे माणसाला सुख लागतं. सुरुवात करणं सोपं आहे, पण चिकाटी ही एक कला आहे. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवघरात दिवा लावून काही उपयोग नाही. रेशमाचा धागा निर्माण करणाऱ्या किड्याला रेशमाचा बाजारभाव काय माहिती, कुठे किती काय ते. नको नको वाटणारे विचार मनातून जातच नाहीत. नको न त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा चांगला विचार करणं कधी पण चांगलं. चांगलं बघा, चांगलं ऐका. मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धाराने मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक जास्त शोभून दिसतात, कारण मोत्याच्या हाराने श्रीमंती दिसते, ऐश्वर दिसते, ऐश्वर दिसत नाही. परंतु कष्ट करून घामाच्या जोरावर जे ऐश्वर प्राप्त होतं त्यामध्ये त्याचं कर्तृत्व चमकत असतं. पावसाचे छोटे छोटे थेंब पडून डबकं तयार होतं. ते डबकं हळूहळू ओढ्याला मिळतं आणि एका मोठ्या नदीला जाऊन नंतर तो ओढा मिळतो. तसंच आपण छोट्या छोट्या गोष्टीपासून आपण सुरुवात केली पाहिजे. आपण दररोज एकमेकाला व्हॉट्सअपद्वारे संदेश पाठवत असतो, चांगले चांगले, वाईट वाईट तर नाही, चांगलेच. त्या संदेशाशी एखादा तरी संदेश असा असतो की आपल्या विचाराशी, आपल्या ह्याच्याशी विचाराशी जुळतो. म्हणून त्याचासुद्धा आपल्या जीवनामध्ये मोठा परिवर्तन, म्हणजे चांगले विचार असतात, संदेश असतात, त्याच्याने आपलं जीवनामध्ये सुद्धा त्याचा फायदा होतो, त्याच्याने आपले परिवर्तन होऊ शकतं. आयुष्य शांतपणे जगण्यासाठी मनाला अस्थिर करणारे असंख्य विचार थांबवता आले पाहिजेत.
प्रत्येक शर्यत जिंकण्याआधीच कठीणच असते. फक्त हार मानू नका. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असं माणुसकीचं मन असतं, त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याच पदाची व पैशाची, प्रतिष्ठेची गरज भासत नाही. मोठे निर्णय घेताना भीती वाटणं चुकीचं नाही, परंतु भीतीमुळे मोठे निर्णय न घेणे हे चुकीचं आहे. प्रश्न आहे, वजन वाढल्यावर काय करायचं? देवाचं उत्तर असं येतं, म्हणजे मामांचं उत्तर असं येतं की शरीराचं वाढलेलं वजन व्यायाम करून कमी करू शकतो, पण मनाचं वजन वाढलं असेल तर काय करायचं? ध्यान करायचं. आपल्याकडे धन जर असेल तर ते दान करायचं. कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ काय असेल तर ते दान आहे. दानामध्ये जर सर्वात श्रेष्ठ काय असेल तर ते अन्नदान आहे. जेवढं आपल्याच्याने होईल तेवढं आपल्या परिस्थितीनुसार आपल्या आहे तेवढं आपण दान केलं पाहिजे. घासातून घास, एक घास आपण खाल्ला तर एक घास आपण समोरच्याला दिला पाहिजे. त्याला खरंच गरज असेल तर नक्कीच तुम्ही दान करू शकता. दान हे पैशाच्या बाबतीत नाही, तर हे अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आणि दान केल्याने आपलं पुण्य आहे ते वाढतं, पुण्याचं पारडं वाढतं आणि आपल्यावर देवाचा आशीर्वाद कायम राहतो. फूल नाही म्हणून फुलाची पाकळी तरी माणसाने दान केली पाहिजे. माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असताना खूप लोक तिथे आले होते, लाईन लागलेली होती आणि तिथेच एक असा आंधळा माणूस आला होता आणि तो दर्शनाला लाईनमध्ये होता. काही पाठीमागून माणसं त्याला म्हणत होते की हा आंधळा इकडे काय करतोय, हा ह्याला तर दिसत नाही आहे, हा तर देव बघू शकत नाही आहे. तर तो काय म्हणाला माहिती आहे का, मला दृष्टी नाही पण माझ्या देवाला आहे. मी त्याला नाही देवाला पाहू शकत, पण देव तरी मला पाहू शकतोय ना. मला दृष्टी नाही चांगलीच गोष्ट आहे, पण देवाला दृष्टी आहे, तो मला पाहू शकतोय ना. तर तुमचा दृष्टिकोन चांगला पाहिजे, तर तुमच्या जीवनात विचारांचे पुष्प उमलते. आपला स्वभाव शांत व संयमी असणं सर्वांच्या दृष्टीने हिताचं असतं. सतत चिडचिड किंवा तापटपणा चांगला नाही, त्याचा इतरांसोबत स्वतःला पण त्रास होतो. समोरच्या व्यक्तीचं बोलणं किंवा कृती एखादी परिस्थितीप्रमाणे शांतपणे हाताळता आलं पाहिजे.
त्याविषयी प्रतिक्रिया देताना संयम दाखवला पाहिजे. आदळआपट करणं किंवा अखंड तांडव करणं ह्या अशा गोष्टींनी प्रश्न सुटत नाहीत, उलट परिस्थिती जास्त बिकट होते. पण काही प्रसंग असे असतात की तिथे संयम ठेवणं किंवा शांतता ठेवणं योग्यच असतं. काही ठिकाणी वेळ प्रसंग पाहून आपल्याला काही गोष्टी आपल्याला सहन होत नाही. कसेही करून परिस्थिती आटोक्यात ठेवणं खूपच महत्त्वाचं असतं. म्हणून परिस्थितीशी झगडून पुढे आलेली माणसं नेहमीच जीवनामध्ये तत्त्वज्ञान व माणसे शिकलेली नसतात, तर जगलेली असतात. कडकडून भूक लागली की चटणी भाकरीसुद्धा गोड लागते आणि त्यांनी पोटसुद्धा भरतं. पण भरल्या पोटी पंचपक्वान्न हे नकोसं होतं. तेव्हा योग्य वेळी जे मिळतं ना ते आपलं म्हणून स्वीकारलं गरजेचं असतं. जीवन आनंदाने जगलं पाहिजे. जो सत्याच्या मार्गावरून चालतो त्याला अडचणी खूप येतात, परंतु देव त्याला कधीच हरू देत नाही. प्रश्नापासून नेहमीच पळता येत नाही, कधी ना कधी तो पळणाऱ्याला गाठतो. कधी कधी तर सरळ रस्तेसुद्धा वळणावळणाची वाटतात, त्यालासुद्धा सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे आणि चेहऱ्यावर नेहमी हसू ठेवलं पाहिजे. जग आपला चेहरा बघतं, मन बघत नाही. सूर्य जर पूर्वेकडून उगवला तर तो सूर्यास्तापर्यंत पश्चिमेकडे जातो. तसंच माणसाचंसुद्धा तसंच असतं. समोरचा माणूस तुमच्या मनाप्रमाणे वागला तर तो खूप चांगला असतो, एवढा चांगला असतो की तो साखरेपेक्षा गोड असतो. पण तो मनाविरुद्ध जर थोडा जर वाईट किंवा वेगळा वागला तर तो खूप जगामध्ये सगळ्यात वाईट तोच असतो. कितीही चिंता असली तरी चिंता केल्यावर वाढ, म्हणजे किती आपल्या आयुष्यामध्ये चिंता असली तरी ती चेहऱ्यावर दाखवायची नाही आणि चिंता केल्यावर त्या वाढतात. म्हणून शांत राहिल्यावर त्या कमी होतात आणि संयम राखल्यास त्या नक्की संपून जातात. हवेची पण काय जादू असते बघा ना, काय गंमत असते. चाकातून गेली तर चाक पळत नाही आणि डोक्यातून गेली तर त्याला चांगलं वाईट कळत नाही. लहान मुलांना संस्कार देण्यासाठी आजी आजी नावाचं छत्र असायला पाहिजे, तर ते आहे वृद्धाश्रमात आजकाल तर आहे. आयुष्याच्या झोपडीखाली जिवंतपणा नुसतं जीवन घरी बालपण.
बालपणी हरवलेल्या दिवसाची करुण कहाणी रेखाटताना सारीपिठातील सोंगट्याप्रमाणे जगण्यात अंतिम ध्येय शिकवत असतं. जीवनाने मन आणि आनंद सोहळा, जीवन म्हणजे मन आणि आनंद सोहळा आहे. जीवन हे प्रत्येकाचंच सुखी किंवा दुःखी नसतं, ते संमिश्र असतं. प्रत्येकाने आयुष्याच्या प्रवासापेक्षा दिशा ही फार महत्त्वाची असते. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्याच्या प्रवासामध्ये दिशा खूप महत्त्वाची असते. जर ही दिशा जर ठाऊक नसेल तर त्या वेगाचा काय उपयोग? सोनं ठेवायला लॉकर मिळून जाते, पैसा ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्टी सांगायला योग्य माणूस मिळणं हे सुद्धा खूप भाग्याचं, हे सुद्धा भाग्य लागतं. एखादी आपल्या मनातली गोष्ट आपण एखाद्याशी शेअर करतो विश्वासाने. आजकाल तो विश्वास राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे कुठली गोष्ट सांगताना, शेअर करताना नक्कीच हजार वेळा विचार केला पाहिजे. भविष्याचा चेहरा आहे. विचार करणं हा सुद्धा आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसते. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं असतं. प्रत्येक नोट जरी दिसायला खराब असली तरी तिची किंमत बाजारामध्ये खूप नवीन नोटापेक्षा ती नवीन नोटा इतकीच असते. म्हणजे किती जरी जुनी नोट झाली तरी आपण तिला फेकून देत नाही किंवा ती फाटले म्हणून फाडत नाही, का तिला जपून ठेवतो, का तर तिची खूप खूप किंमत मोठी असते. तसंच माणसाचं सुद्धा आहे. म्हणून माणसाने आपल्याला मनमोकळेपणाने कमीपणा घेऊन जगलं पाहिजे व्यवस्थित एकमेकांशी. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारायला भाग पाडणाऱ्या अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य असतं. विचारांच्या शक्तीचा भविष्यावर परिणाम होत असतो. किती होतो, कसा होतो, तो ज्याच्या त्याच्या विचारावर अवलंबून असतो. आयुष्यात बालपणीच काळ फक्त सुखाचा असतो. प्रेमाच्या निस्वार्थी नात्याला फुलवायच्या वयात मर्यादा कधीच आड येत नाही. कोणत्याही आयुष्यातून संघर्ष कधी संपत नाही. हे काही काळापुरतं थांबलं असेल, पण संपलेलं नाही. आनंद हा पाहिलेल्या गोष्टीपेक्षा स्वतः तयार केलेल्या प्रसंगाने द्विगुणित होतो. संत श्री बाळूमामांच्या नावानं चांगभलं. तर एक संदेश आहे परत पुन्हा तुम्हाला, झाडे लावा झाडे जगवा, माती वाचवा पाने वाचवा पाणी वाचवा.
सेवा देव अर्थ. आणि मनानं मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा मामाचा साक्षात्कार होणार. फक्त तुम्ही मनापासून भक्ती करा, मनापासून देवाला आपल्या आचरणात आणा, मनात आणा. नक्कीच तुम्हाला बाळूमामांचा साक्षात्कार थोडा का होईना झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला नवीन नवीन माहिती हवी असेल बाळूमामांविषयी तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा आपल्या मित्रपरिवारामध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ, ही कथा तुम्हाला कशी वाटली ही सुद्धा आपल्याला सांगा. तर आपण ही कथा इथे समाप्त करत आहोत. ही कथा पूर्ण तुम्ही ऐकल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं. श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय. हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं. कशी वाटली कथा हे सुद्धा नक्कीच कळवा. चला आपण नवीन छानशा एका कथेमध्ये पुन्हा एकदा भेटू. बाय.